काल काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी काल तडकाफडकी ऐन निवडणुकीच्या काळात राजीनामा दिलाय, काय सांगाल?
या संदर्भामध्ये सांगायचं तर त्यांचा तडकाफडकी राजीनामा जरी त्यांनी दिला असला तरी या संदर्भामध्ये त्याची पार्श्वभूमी म्हणजे अंबरनाथ नगर परिषद आहे. अंबरनाथ नगर परिषद आणि बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. अंबरनाथमध्ये जे काही AB form असतील किंवा उमेदवार, इच्छुक उमेदवार आहेत त्यांची चाचपणी असेल, या कुठल्याही प्रक्रियेमध्ये जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांना घेतलं नाही. एका बाजूला राहुलजी गांधी यांनी सांगितलं होतं की स्थानिक पातळीवर सर्व अधिकार आम्ही जिल्हाध्यक्षांना देणार आहोत. मात्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाध्यक्षांचे अधिकारच हिरावून घेतल्यासारखं आहे. त्याच्यामुळे जर निर्णय प्रक्रियेमध्ये जर इतकं चांगल्या पद्धतीचं काम करून जर आपल्याला सापत्न वागणूक मिळत असेल किंवा जिल्हाध्यक्ष म्हणून जे अधिकार आहेत ते अधिकार आपल्याला वापरता येत नसतील तर त्या पदावर राहण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होत नाही. आपण जे आपल्या सोबत असलेले कार्यकर्ते जे वर्षानुवर्ष चांगल्या पद्धतीने काम करतात त्यांना आपण जर न्याय देऊ शकत नाही तर त्या पदाचा उपयोग नाही आणि म्हणूनच त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची जी भूमिका आहे किंवा यांची जी प्रवृत्ती आहे किंवा अधिकार डावलण्याचं काम या माध्यमातून प्रदेश पातळीवर होत आहे म्हणून त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे.
बरं, या राजीनाम्यामुळे आगामी शहापूर ठाणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती याच्यामध्ये काही फरक पडेल बराचसा असा?
नाही, फार मोठा फरक पडेल, कारण 2019ची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर या ठाणे जिल्ह्याची धुरा दयानंद चोरघे यांनी चांगल्या पद्धतीने घेतली होती. त्यांच्या प्रवेशामुळे किंवा त्यांनी अध्यक्ष झाल्यामुळे जी काही गळती होणार होती ती गळती काँग्रेसमध्ये थांबली. उलट त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोकांनी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. आता जर आपण ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला, ठाणे ग्रामीण म्हणजे त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये सगळेच कार्यकर्ते त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि ते जिल्हाध्यक्ष आहेत म्हणून अनेकांनी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार म्हणून
म्हणजे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी ठाणे जिल्ह्यात काँग्रेस जिवंत ठेवली असं तुम्हाला?
100%, कारण अगदी तुम्ही पण बघाल 2019 नंतर सगळ्याच पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पळापळ सुरू झाली होती, परंतु दयानंद चोरघे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष झाल्यामुळे आतापर्यंत म्हणजे काल परवापर्यंत एकही माणूस काँग्रेसचा ठाणे जिल्ह्यातला कुठल्या पक्षामध्ये प्रवेश त्यांनी घेतला नाही. त्यांचा विश्वास हा दयानंद चोरघे यांच्यावर होता आणि दयानंद चोरघे यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलंय म्हणूनच त्यांच्यावर विश्वास होता.
दयानंद चोरघे यांचा पुढचा निर्णय काय असणार आहे? कुठल्या पक्षातनं ऑफर आहे किंवा काही कोणाशी बोलणं झालेलं आहे किंवा काही कुठल्या नेत्यांची भेटीगाठी झाल्यात का?
नाही, या संदर्भामध्ये अजून तरी कुठल्या पद्धतीची चर्चा झाली नाही. मात्र सर्वच पक्षातून त्यांचा राजीनामा झाल्यानंतर त्यांना ऑफर येत आहेत. मात्र जो काही निर्णय आहे तो मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन गेला अशा पद्धतीची भूमिका आहे. त्याच्यामुळे सध्या तरी ते कोणत्या पार्टीमध्ये जातील किंवा पुन्हा काँग्रेसमध्येच वरिष्ठांनी जर विनवणी केली तर काँग्रेसमध्येच राहतील किंवा त्यांचा काय निर्णय असेल ते या संदर्भामध्ये 2 दिवसामध्ये ते सर्व कार्यकर्त्यांना एकत्र बोलावून त्यांच्याकडून त्यांना त्यांची पण भूमिका जाणून घेतील आणि त्यांची भूमिका सांगतील, त्याच्यानंतर निर्णय ठरणार आहे.
अंदाजित एक कार्यकर्त्यांची मिटिंग जी बोलवणार आहेत सभा किंवा काही कार्यकर्त्यांशी हितगुज साधून येतं, ते कुठे असणार आहे, काय ठिकाण वगैरे काय ठरलंय?
म्हणजे कदाचित भिवंडीमध्ये ते बोलवतील किंवा शहापूरमध्ये सर्व कार्यकर्त्यांना बोलवतील. आता त्याच्यामध्ये त्यांचा राजीनामा दिल्यामुळे जे काही इच्छुक उमेदवार होते त्यांच्याकडून आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते होते का जे त्यांच्या विश्वासावर काम करत होते, तर येत्या कालामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये राजीनामा नाट्य सुरू होईल.
धन्यवाद.